सध्या असं म्हटलं जातंय की एआय आलंय आणि आयटीमधल्या लोकांचे जॉब्स गेलेत आणि तरीही तुम्ही म्हणताय की नाही, आयटीमध्ये खूप स्कोप आहे.
हां. सो सर, जसं तुम्ही म्हणताय की एआयमुळे I T फील्डमधले लोकांचे जॉब गेले, नक्कीच गेले, पण कुणाचे गेले? ज्यांचं काम हे खूप मोनोटोनस आहे, खूप रिपिटेटिव्ह आहे, जिथं वेगळं डोकं दररोज लावायचं नाहीये आणि कुठलं एखादा आपण एक जनरे ए आय वगैरे वापरून फिक्स कोड लिहिला जिथं ती रिपिटेटिव्ह टास्क होऊ शकते, अशाच फक्त लोकांचे खूप कमी प्रमाणामध्ये जॉब गेलेले आहेत.
हां. हां. हां.
पण त्या नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे दुस कुणी पाहतच नाही की ए आयमुळे खूप सारे जॉब हे क्रिएटही झालेले आहे.
हां. क्रिएट झालं.
आता आमचाच एक फ्रेशर स्टुडंट आहे, fresher A I plus machine learning engineer म्हणून चार दिवसापूर्वीच प्लेस झाला.
हां.
सो ही जॉब अपॉर्च्युनिटी क्रिएट झाली.
ओह!
ही अपॉर्च्युनिटी, ही जी प्रोफाईल आहे, जे आपल्या I T फील्डमधले सगळे मित्रमंडळी हा पॉडकास्ट पाहत आहेत त्यांना नक्कीच कळेल की A I M L engineer he profile काही वर्षापूर्वी नव्हती, ती आता क्रिएट झाली आहे आणि त्याच्यामध्ये जॉबही लागले स्टुडंट्सला आणि त्यांचं कामही चालू झालंय.
शंभर टक्के. हां. ओके.
ह्याच्याबद्दल कुणी बोलत नाही. नाही, जेवढे जॉब ए आयमुळे गेले त्याच्यापेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जॉब हे ए आयमुळे क्रिएट सुद्धा होणार आहे, झालेले आहेत फ्रेशरसाठी सुद्धा, आणि आमच्या स्टुडंटने त्याच्यावरती काम करणं सुद्धा चालू केलेलं आहे प्लेसमेंट होऊन.
ओके.